नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात आता महायुतीचे सरकार स्थापन होणार असून मुख्यमंत्री कोण होणार यावर चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून शिंदेंनाच मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी आग्रह धरला जात आहे, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. यावर आता एम I एमचे वरिष्ठ नेते सय्यद आसिम वकार यांनी सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला सांगितला आहे. एम I एमचे नेते सय्यद आसिम वकार यांनी राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे व शरद पवारांना आवाहन केले आहे. भाजपाला सत्तेत येण्यापासून रोखायचं असल्यास आम्ही सुचवत असलेल्या फॉर्म्युल्यावर काम करा, यामध्ये आमचा पक्ष नक्कीच साथ देईल असेही त्यांनी म्हटले आहे. सय्यद आसिम वकार म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना खुर्ची सोडायची नाही, पण सव्वाशेहून अधिक जागा जिंकल्याने भाजप मुख्यमंत्रीपद सोडण्यास तयार नाही. शिंदेंची महत्त्वाकांक्षा पाहता विरोधकांकडे हीच संधी आहे. mahavikas aaghadi भाजपाचा फॉर्म्युला वापर वापरू शकते. भाजपाला त्यांच्याच रणनीतीच्या आधाराने मात द्यायला हवी असे आवाहन ते देखील त्यांनी केले आहे. सय्यद आसिम वकार यांनी आकडेवारी मांडत सांगितले, एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तावन्न आमदार आहेत तर अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार आहेत. दोघांकडे मिळून अठ्ठ्याण्णव आमदार होतात. महाविकास आघाडीत पन्नास आमदार आहेत. या सगळ्यांची गाळेबेरीज केल्यास ते ती एकशे अठ्ठेचाळीसच्या घरात जाते. या संख्याबळाच्या आधारे सत्ता स्थापन करता येऊ शकते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.